नमस्कार, आपण पाहत आहात Public news twenty four. अवकाळी पाऊस आणि अचानक आलेल्या पुरामुळे dharashiv जिल्ह्यातील खोंदला गावात शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलं आहे. शेकडो एकरातील शेती पूर्णपणे नष्ट झाली असून कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला शेतकरी आता अक्षरशः हवालदिल झाला आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे खासदार आणि आमदारांसह गावाला पाहणीसाठी आले. मात्र त्यांच्या ताफ्यासमोर शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरत आणि संतप्त घोषणाबाजी करू लागले. कर्जमाफी द्या, अन्यथा आम्ही जगणार नाही. शेतकऱ्यांच्या या मागणीवर कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर पाहूयात ते काय म्हणाले.
जिल्ह्यामध्ये आहे, कळंब तालुक्यामध्ये आहे. dharashiv जिल्ह्यामध्ये मी पाच सहा ठिकाणची पाहणी केली, पाच सहा गावाला भेटी दिलेल्या आहेत. पलीकडे बीड जिल्हा आहे. मी निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचं पंचनामे करण्याच्या सूचना ह्या मी शासन प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्यामध्ये कोणाचं शेतीबरोबर कोणाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, कोणाच्या घरामध्ये काय म्हणजे जनावरं वगैरेचं नुकसान, म्हणजे जनावरं वाहून गेलेले आहेत, तर जे जे नुकसान झाले ते सगळं नुकसान पंचनाम्यामध्ये घेऊन जेणेकरून माझ्या शेतकरी असेल किंवा इथल्या सामान्य नागरिक असेल त्याला कशी मदत होईल यासाठी प्रमाणे सूचना दिलेली आहे.
पीक विम्यात कुठंतरी जे पीक विम्याचे.
दरम्यान पूरग्रस्त शेतकरी सुब्राव शंकर लांडगे यांच्या कुटुंबाला मंत्रिमंडळाने भेट देऊन त्यांना सांत्वन दिलं. मात्र याच कुटुंबातील एक सदस्य सकाळपासून बेपत्ता असल्याची माहिती कळंब पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली आहे. ग्रामस्थांनी शासनाकडे बंधारा दुरुस्ती आणि रस्त्याची उंची वाढवण्याची मागणी केली आहे, कारण पुराच्या काळात या दोन्ही गोष्टींमुळे गावाला गंभीर अडचणींचा सामना करावा लागतो. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मते आता कर्जमाफीशिवाय त्यांच्याकडे जगण्याचा कोणताही पर्याय नाही. ऐकूयात ते काय म्हणाले.
पाणी उपलब्धची अडचण
पाडशील मला.
पहिलं तिथं ऑलरेडी पाणी उपलब्ध प्रॉब्लेम आहे ना बंधाऱ्याची, ते फक्त कन्व्हर्जन करायचं.
तर शेतकऱ्यांचा स्पष्ट इशारा आहे, जर शासनाने तातडीने ठोस निर्णय घेतला नाही तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडलं जाईल. ही फक्त कर्जमाफीची मागणी नाही, तर शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. अशाच वास्तववादी बातम्यांसाठी Public news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Public news twenty four. धन्यवाद.